एक महत्त्वाचा खास रिपोर्ट आहे सुरुवातीलाच, तो म्हणजे मुंबईमधून. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू आता सावध पावलं उचलताना दिसत आहेत. युतीच्या घोषणेपासून उमेदवारांच्या यादीपर्यंत सगळंच बंद दाराआड ठरत आहे आणि दोन्ही बाजूच्या नेत्यांनीही फक्त पक्षप्रमुखच घोषणा करतील असा पवित्रा सुरुवातीला घेतलाय. इतक्या सस्पेन्सफुल वातावरणामध्ये ठाकरे बंधूंचं युतीचं काम सध्या चाललंय. विशेष म्हणजे ठाकरे बंधूंनी जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर न करताच उमेदवारांची यादी फायनल केली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या 2 दिवस आधी उमेदवारांनी एबी फॉर्म वाटले जाणार आहेत. पण ठाकरे गटानं इतका मोठा सस्पेन्स का राखलाय आणि ठाकरेंच्या सावध पावलांचा निवडणुकीमध्ये नेमका कसा फायदा होणार आहे, पाहूयात त्या संदर्भातला हा एक खास रिपोर्ट.
कोण किती जागा लढवणार, आकडा काय, हा नाही सांगणार तुम्हाला.
जागा आहेत.
नाही, हे आपलं जागा वाटप ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी आपल्याला कळेल कोणाच्या वाट्याला किती जागा आहेत त्या.
उद्या संध्याकाळपर्यंत पहिली यादी जाहीर करण्याचा मानस पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार
सस्पेन्स, सस्पेन्स आणि सस्पेन्स. आधी ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याचा सस्पेन्स, त्यानंतर ठाकरेंची युती होणार की नाही याचा सस्पेन्स, पुढे जागा वाटप कसं आणि कधी होणार याचाही सस्पेन्स आणि आता उमेदवारांच्या बंद लिफाफ्याच्या यादीचा सस्पेन्स. ठाकरे बंधूंनी मुंबई महापालिका निवडणुकीत प्रत्येक गोष्टीत इतका सस्पेन्स क्रिएट केलाय. ठाकरे बंधूंची एकत्रित पहिली निवडणूक म्हणजे पॉलिटिकल सस्पेन्स सिनेमासारखीच वाटू लागली आहे. आज सकाळी ठाकरे आणि मनसेच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर बाहेर पडले. एक बंद लिफाफा घेऊन ते शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचले. या बंद लिफाफ्यात मनसेच्या उमेदवारांची अंतिम यादी असल्याचं म्हटलं जात आहे. ठाकरे बंधूंनी जागा वाटपासंदर्भात सुरुवातीपासूनच कमालीची गुप्तता पाळली आहे. राज आणि उद्धव या दोन नेत्यांनीच उमेदवारांची यादी निश्चित केली आहे. दोन्ही पक्षातील काही महत्त्वाचे नेते वगळता कुणालाच यात हस्तक्षेप करण्याची संधी दिलेली नाही. दोन्ही पक्ष आज रात्रीपर्यंत उमेदवारांची अंतिम यादी निश्चित करतील. त्यानंतर उद्या निवड झालेल्या उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केलं जाणार आहे. मंगळवारी 30 डिसेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे उमेदवारांना कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी 2 दिवसांचा वेळ मिळेल. पक्षातील अंतर्गत बंडाळी टाळण्यासाठी दोन्ही ठाकरेंनी सावध पावलं टाकली आहे. दोन्ही पक्षातील नेत्यांनी कोणत्याही प्रश्नाचं थेट उत्तर देणं कटाक्षाने टाळलं आहे.
नाही, जागा वाटप यथावकाश जाहीर होईल, अजून वेळ आहे आणि त्याप्रमाणे पक्ष आपला निर्णय कसा घ्यायचा ते पक्षाचे प्रमुख ठरवतील आणि त्यावेळेला योग्य वेळी जागा वाटप जाहीर केलं जाईल.
आहे. उद्या त्यावरती पक्षप्रमुखांना विचारून शिक्कामोर्तब करून उमेदवारांची पण देखील यादी तयार करून उद्या संध्याकाळपर्यंत पहिली यादी जाहीर करण्याचा मानस पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार आहे.
महापालिका निवडणुकीची सूत्र पूर्णपणे राज आणि उद्धव यांच्या हाती आहे. म्हणूनच ठाकरेंनी महापालिका निवडणुकीत कमालीचा सस्पेन्स निर्माण केलाय. पण इतकी गुप्तता पाहिल्यानंतर तरी ठाकरेंच्या मनासारखं घडणार का आणि मुंबई महापालिकेवर ठाकरेंचा महापौर बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Hrithik Ganakwar, NDTV Marathi, Mumbai.